नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आमचा गीत रामायणचा प्रोग्राम आज आहे आणि त्याच्यासाठी आमची तयारी आता चालू आहे.
गीत रामायण म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर गदी माडगुळकर आणि sudhirphadke आहेत. तसंच अमेरिकेमध्ये कॅलिफोर्निया राज्यामध्ये गीत रामायण म्हटलं तर डॉक्टर गोपाळ मराठे हे डोळ्यासमोर येतात.
संचालन श्री प्रवीण दातार करणार आहेत आणि आता मी त्यांना विनंती करतो की आपण हा प्रोग्राम गीत रामायणाचा सुरू करूया.
धन्यवाद नीरजजी आणि सुस्वागतम गीत रामायणाच्या या कार्यक्रमात या सगळ्यांतर्फे मी आपलं स्वागत करतोय. आणि गीत रामायण हे मराठी माणसाला काही नवीन नाही, पण कितीही वेळा ऐकलं तरी ज्याची गोडी संपत नाही ते गीत रामायण. स्वये श्री राम प्रभू ऐकती, राग भूप. आणखीन गातोय आपल्याकडं आपल्यासमोर सौरेश गोरे.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम. स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशल रामायण गाती. स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतिने तेजाची आरती, ज्योतिने तेजाची आरती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. सोडून आसन उठले राघव, उठले राघव, सोडून आसन उठले राघव, उठले राघव, उठून कवयिती आपुले शैशव, आपुले शैशव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव, परितो उभयानच माहिती, परितो उभयानच माहिती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
दशरथा दशरथा घे हे पायसदान पायसदान दशरथा घे पायसदान पायसदान तुझ्या यज्ञी प्रकट झालो, तुझ्या यज्ञी प्रकट झालो, हा माझा सन्मान. दशरथा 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 घे पायसदान पायसदान.
सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो. सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो. अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळाला येतो, निळ्या कमळाला येतो. निरोप कसला माझा देता, तेथे राघव तेथे सीता.
पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, तोडिता फुले मी सहज पाहिला जाता. मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा. तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा. किती किती मृगाचे लक्षण मी त्या गणू, त्या मृगास धरणे अशक्य कैसे म्हणू. किती किती मृगाचे लक्षण मी त्या गणू, त्या मृगास धरणे अशक्य कैसे म्हणू. मजसाठी मोडिले आपण शांकर धन, मजसाठी मोडिले आपण शांकर धन. जा परा परानी पृष्ठी माहिते जाता, मज आणून द्या तो नवीन अयोध्यानाथा, मज आणून द्या तो नवीन अयोध्यानाथा.
अडविता खलासी पडलो पळविली रावणी सीता.
प्रत्येक वेळेला मी फक्त गायकाचंच नाव सांगतो, पण स्टेजवरती फक्त गायक नाही आहे, वादकही आहे. पण या वादकांची जरा ओळख करून घेऊया. आदित वैती, साईड रिदम आणि तबला.
उभा राहा आधी.
हा आपला सगळ्यात लहान मेंबर आहे, सहावीत आहे, 6th grade. Omkar Gadre पेटीवरती आठवीत आहे आणि त्याची आई मोनाली गद्रे, साईड रिदम. प्रणव कणसे, अचूक घेत जा स्वरा मिळवणीचं मूर्तिमंत उदाहरण प्रणव कणसे. पेटीवरती amitjere. आणि तबल्यासाठी आपल्याकडे सचिन सेहवागची जोडी आहे, एकबोटे आणि sandeepkatre. कोण सचिन आणि कोण सेहवाग ते मला विचारू नका, तुम्हीच ठरवा. आणि आपले गायक तर तुम्हाला सगळे माहितीच आहेत. सौरीश गोरे कुठे गेला, कुठे गेला? हा तिकडे. निषाद मराठे वेगळी ओळख नकोच आहे, आपण त्याला कित्येक कार्यक्रमात बघितलेलं आहे. रूपाली मेहेंदळे, आपली लॉस एंजलिसची गाणं कोकिळा. आणि तुमच्यापैकी कोणी संगीत विशारद आहे का हो? आपल्याकडे आणखीन एक संगीत विशारद आहे, स्वाती सरवटे.
आणि कुठलंही गाणं, कुठलाही राग, कुठलाही ताल, काही असू द्या, ते गाणं छान गाणारा nirajankalele. आणि थोड्याच वेळात आपण ज्याचा मर्दानी आवाज ऐकणार आहोत तो amithonap. आणि हे आपल्यापर्यंत पोचवणारे, हे सगळे साऊंड सिस्टीमची व्यवस्था करणारे, मध्ये ट्रबल शूट करणारे अजय खेतानी.
आणि आम्हाला आमच्या प्रोग्रामसाठी उत्तम निवेदक आम्हाला लाभलेले आहेत आणि ते आहेत प्रवीण दातार.
सेतू बंधने जोडून ओढा समीप लंकापुरी. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी. सीतावर रामचंद्र की जय.
मज लक्ष्मणा जाऊ कुठे, पतिचरण पुन्हा मी पाहू कुठे, पाहू कुठे. मज सांग लक्ष्मणा जाऊ कुठे, मज सांग लक्ष्मणा जाऊ कुठे. इथून वंदिते मी माताला, इथून वंदिते मी माताला, प्रणाम पोचवी रघुनाथाला, रघुनाथाला. आशीर्वचन तुझ जाता जाता आणखी ओठीना शब्द फुटे श्री राम श्री राम श्री
रघुराजाच्या नगरी जाऊन, रघुराजाच्या नगरी जाऊन गाबानो श्रीरामायण, गाबानो श्रीरामायण, गाबानो श्रीरामायण, गाबानो श्रीरामायण. नच स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा. नच स्वीकारा नच स्वीकारा, नच स्वीकारा धना कांचना, नच स्वीकारा. नच स्वीकारा, नच स्वीकारा, नच स्वीकारा, नच स्वीकारा धना कांचना, नको दान रे नको दक्षिणा. काय धनाचे मूल्य मुनिजना, काय धनाचे मूल्य मुनिजना, अवघ्या आशा श्रीरामार्पण, अवघ्या आशा श्रीरामार्पण. श्रीराम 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 श्रीराम.
वा.
सगळ्यांनी इतका सुंदर प्रोग्राम केला आहे, त्यांच्यासाठी एकदा परत एकदा जोरदार टाळ्या. आज आपल्या प्रोग्राममध्ये चार बाल कलाकार आहेत आणि ज्यांनी पहिलं गाणं ऐकलं असेल तर त्यांनी जे सादर ज्या प्रकारे केलंय ते अत्यंत सुंदर केलंय. त्यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या या चार बाल कलाकारांसाठी.
असा हा आमचा गीत रामायणाचा प्रोग्राम होता. तुम्ही समजा हा प्रोग्राम मिस केला असेल तर आमचा अजून एक गीत रामायणाचा प्रोग्राम आहे महाराष्ट्र मंडळाचा, लॉस एंजलिसमधल्या ब्रिया टेम्पलला 27 एप्रिल. जर तुम्ही लॉस एंजलिसच्या आसपास राहत असाल तर तुम्ही नक्की या प्रोग्रामला या आणि या प्रोग्राममध्ये अजून खूप वेगवेगळी गाणी गायली जाणार आहेत. या प्रोग्राममध्ये अमेरिकेमध्ये जन्माला आलेली मुलं पण सहभाग घेणार आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही नक्की या प्रोग्रामला या. Thanks for watching this video. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.